नमस्कार मित्रांनो आज पाहूया आपण गौतम बुद्धाची एक प्रेरणादायी कथा कष्टाला पर्याय नाही एकदा तथागत बुद्ध भिक्खूसोबत वाराणसी जवळच्या मिगदाय येथे गेलेले होते तेव्हाची ही गोष्ट तेथे सगळे भिक्खू दररोज ठरलेल्या वेळी एकत्र जमायचे बुद्धांसमोर बसून त्यांच्याशी वेगवेगळ्या विषयावर चर्चा करायचे एके दिवशी सर्व भिक्खू समोर बसलेले असताना बुद्ध त्यांना म्हणाले भिक्खूंनो जर तुमच्या मनात काही प्रश्न शंका असतील तर न घाबरता विचारा मनात कुठलेही संकोच न ठेवता तुमचे प्रश्न विचारा बुद्धांचे म्हणणे ऐकून जमलेल्या भिक्खूपैकी एक जण आपल्या जागेवर उभा राहिला बुद्धांना वंदन करून तो नम्रतेने म्हणाला तथागत बुद्ध तुम्ही नेहमी म्हणता की माणसाला यशस्वी व्हायचं असेल तर त्याने दीर्घकाळ आणि जाणीवपूर्वक प्रयत्न केले पाहिजेत असे का बरे समाजातील अनेक लोक तर थोड्याशा प्रयत्नांनी सुद्धा यशस्वी झालेले दिसतात मग आपण म्हणतात तसे सतत आणि जाणीवपूर्वक प्रयत्न का करावेत थोडे प्रयत्न करून जर यश मिळत असेल तर दीर्घकाळ प्रयत्नाची आवश्यकता का जाणीवपूर्वक प्रयत्नाची गरज काय भिकूने विचारलेल्या विचारलेला प्रश्न बुद्धांनी शांतपणे ऐकला आणि म्हणाले छान तू तु, तुझ्या मनातील प्रश्न विचारला हे योग्य केलंस तुझं म्हणणं खरं आहे माणसाने यशस्वी होण्यासाठी दीर्घकाळ आणि जाणीवपूर्वक प्रयत्न करावेत असे मी नेहमी म्हणतो मी, मी तसं का म्हणतो ते तुम्हाला ही गोष्ट ऐकून कळेल तेव्हा बुद्धांनी भिक्कूंना सचेतन नावाच्या राजाची गोष्ट सांगितली सचेतन नावाचा एक राजा होता एके दिवशी तो आपल्या सेवकास म्हणाला आपल्या राज्यात उत्कृष्ट रथ तयार करणारा कोणी अनुभवी रथकार असेल तर त्याला दरबारात घेऊन ये सेवकाने राजाच्या आदेशानुसार राज्यातील एका अनुभवी आणि प्रसिद्ध रथकाराला दरबारात हजर राहण्यास सांगितले सेवकाने सांगितलेला निरोप ऐकून रथकार थोडा घाबरला पण राजाची आज्ञा नाही कसे म्हणणार ठरलेल्या दिवशी तो दरबारात हजर झाला रत्काराने वाकून राजाला नमस्कार केला रतकाराला बघून राजा त्याला म्हणाला हे रथकारा आजपासून सहा महिन्याने माझ्या सैन्यासोबत माझे युद्ध होणार आहे त्यामुळे माझ्या रथासाठी मला चाकाची एक उत्कृष्ट जोडी हवी आहे या सहा महिन्याच्या काळात तू माझ्या रथासाठी चाकांची एक नवीन जोडी तयार करू शकशील काय राजाचं बोलणं ऐकून रत्काराचा जीव भांड्यात पडला तो लगेच उत्तरला होय महाराज का नाही मी नक्कीच तुमच्या रथासाठी चाकांची एक उत्तम जोडी तयार करून आणेल त्याचेही उत्तर ऐकून राजा सुखावला सहा महिन्यात चाकांची जोडी तयार करण्याचे आश्वासन राजाला देऊन तोरत्कार आपल्या घरी परतला त्याने चाके तयार करण्याच्या कामाला लगेच सुरुवात केली दुसरीकडे राजा देखील युद्धाच्या तयारीला लागला दिवसामागून दिवस निघून गेले सहा महिने पूर्ण व्हायला आले सहा महिने पूर्ण होण्यासाठी केवळ सहाच दिवस शिल्लक असताना रत् एक चाक घेऊन दरबारात राजा पुढे हजर झाला रत्काराने सोबत आणलेले केवळ एकच चाक बघून दरबारातील सर्वांना आश्चर्य वाटले एकच चाक पाहून राजा सुद्धा विचारात पडला राज हा रत्काराला म्हणाला रथकारा अरे हे काय केवळ एकच चाक अरे मी तर तुला चाकांची जोडी म्हणजे दोन चाके तयार करायला सांगितले होते पण तू तर एकच चाक आणलेलं दिसते जोडीतले दुसरे चाक कुठे आहे त्यावर रथकार म्हणाला माफ करा महाराज मी आजपर्यंत दोन चाकापैकी फक्त एकच चाक तयार करू शकलो जोडीतले दुसरे चाक अजून तयार व्हायचे आहे रथकाराचं हे उत्तर ऐकून राजा थोडा निराश झाला आणि म्हणाला अरे युद्धाला आता केवळ सहाच दिवस शिल्लक आहेत येत्या सहा दिवसात तू माझ्या रथासाठी जोडीतले दुसरे चाक तयार करू शकशील का रतकार म्हणाला होय महाराज युद्धाच्या आधी मी चाकांची जोडी घेऊन तुमच्यापुढे हजर होईल विश्वास ठेवा राजाला त्याचं उत्तर ऐकून समाधान वाटले रथकार लगेच घरी परत आला आणि जोडीतील दुसरे चाक तयार करायला त्याने सुरुवात केली त्यानंतर सहा दिवसांनी रतकार चाकाची जोडी घेऊन दरबारात राजापुढे हजर झाला रत्काराने आणलेली दोन्ही चाके तंत तंत सारखी दिसत होती त्यात कोणताही फरक दिसत नव्हता चाकांची जोडी बघून राजाला आनंद झाला राजा थ रत्ला म्हणाला अरे तू केवळ सहाच दिवसामध्ये दुसरे चाक तयार केले मग पहिले चाक तयार करायला इतका वेळ का खर्च केलास त्यावर रथकार म्हणाला महाराज ही दोन्ही चाके सारखी नाहीत रत्काराचे उत्तर ऐकून सगळ्यांना आश्चर्य वाटले राजा म्हणाला अरे ही दोन्ही चाके तर सारखीच दिसत आहेत तू म्हणतोय तसा कोणताही फरक मला या दोघात दिसत नाही सहा महिन्यांना सहा दिवस कमी असताना तयार केलेलं चाक आणि सहा दिवसात तयार केलेलं चाक यात काही फरक आहे का रत्कार मनाला होय होय महाराज या दोन्ही चाकात फरक आहे बघा मी स्पष्ट करतो मग त्याने सहा दिवसात घाईघाईने तयार केलेल्या चाकाला उभे करून गती दिली गती संपल्यावर ते चाक वेडेवाकडे होऊन जमिनीवर खाली पडले त्यानंतर अधिक वेळ खर्च करून तयार केलेल्या चाकाला उभे करून त्याला सुद्धा पहिल्या चाकाप्रमाणे गती दिली गती संपल्यावर ते चाक मात्र पहिल्या चाकासारखे खाली पडले गती संपूनही ते चाक असाचा आधार असल्यासारखे उभे राहिले कमी वेळात तयार केलेले चाक खाली पडले तर दीर्घकाळ प्रयत्नपूर्वक तयार केलेले चाक उभे राहिले राजा आणि दरबारातील सर्व लोक हा प्रसंग बघून आश्चर्यचकित झाले तेव्हा तो रत्कार म्हणाला महाराज जे चाक मी फक्त सहा दिवसात घाईघाईने तयार केले त्या चाकात काही दोष उनिवा राहिलेले आहेत वेळेच्या कमतरतेमुळे मला ते दोष दूर करता आलेले नाहीत त्यामुळे गती संपल्यावर ते चाक खाली पडले या उलट अधिक कालावधी खर्च करून तयार केलेल्या चाकात कुठलाही दोष शिल्लक नाही त्या चाकात कुठलाही दोष शिल्लक नाही त्या चाकातील दोष कमतरता मी प्रयत्नपूर्वक दूर केलेले आहेत त्यामुळे गती संपूनही ते चाक खाली न पडता उभेच राहिले रत्काराचे हे प्रमाणिक उत्तर ऐकून राजा खुश झाला ही गोष्ट सांगून झाल्यावर बुद्ध भिकूंना म्हणाले बघितलं रथकाराने घाईघाई तयार केलेल्या चाकात काही दोष शिल्लक राहिले होते त्यात काही उनिवा होत्या याउलट दीर्घकाळ आणि जाणीवपूर्वक प्रयत्न करून तयार केलेलं चाक दोषरहित झालं कष्टाला पर्याय नाही हीच गोष्ट आपल्या जीवनाला सुद्धा लागू पडते स्वतःला परिपूर्ण निर्दोष बनविण्यासाठी माणसाने दीर्घकाळ आणि जाणीवपूर्वक प्रयत्न केले पाहिजेत एखाद्या वेळी थोड्याशा प्रयत्नाने यश मिळेलही पण ते तात्पुरते असेल टिकाऊ असणार नाही चाकातील दोषाप्रमाणे स्वतःमधील दोष उनिवा आपल्याला दूर करता आल्या तर कठीण परिस्थितीतसुद्धा सुद्धा आपण न घाबरता उभे राहू शकू सतत जाणीवपूर्वक प्रयत्न करून आपण स्वतःमधील दोष कमतरता दूर केल्या तरच आपण कुठल्याही संकटाला न घाबरता सामना करू शकू म्हणून भिकून माणसाने स्वतःला अधिकाधिक चांगलं बनविण्यासाठी सतत प्रयत्न करणे कष्ट करणे अत्यंत आवश्यक आहे कुठल्याही परिस्थितीत कष्टाला पर्याय नाही बुद्धांनी सांगितलेली गोष्ट ऐकून भिक्खूच्या मनातील शंका दूर झाल्या शेवटी सर्व भिक्खूंनी बुद्धांना वंदन केले तात्पर्य यशस्वी होण्यासाठी स्वतःला अधिकाधिक परिपूर्ण बनविण्यासाठी माणसाने जाणीवपूर्वक आणि दीर्घकाळ प्रयत्न करावेत कष्टाला पर्याय नाही